काय असं झालं पाहिजे, त्याचं नाव गुरुभक्त बापू. असं होत नसेल तर गुरुभक्त नाही, आपण पैशायुक्त आहोत, पैशाचे भक्त आहोत. जे लक्ष्मीचे दास आहे ना ते सरस्वतीचे दास होऊ शकत नाही. सरस्वतीचं वाहन मोर आहे आणि मोर मोर काय प्रसन्नता ठेवणार आहे, म्हणून तिचं वाहन मोर आहे. आणि लक्ष्मीचं वाहन काय माहीत आहे? हा, घुबड. आता लक्ष्मीला का वाहन भेटलं नाही दुसरं? घुबडच काऊन ठेवलं? घुबड घुबडाला कुठं दिसते माहीत आहे? अंधारात दिसते. ते घुबड सांगते पैसा आला का डोळे चांगले ठेव, तू कुठेही खर्च करू नको, म्हणून घुबड वाहन. हा, सरस्वतीचं वाहन मोर. मोर प्रसन्नतेचं प्रतीक आहे. सरस्वती म्हणजे कला, विद्या. दुसरीकडून आपल्या आपण घेतो ती विद्या, घेतलेली विद्या आपण प्रकट करतो, तिचं नाव कला. त्या कलेचं ती आहे सरस्वती. तिचं वाहन काय? मोर. आहे का प्रसन्नता आपल्याकडे? नाही बापू. लक्ष्मी ठेवा पण घुबडासारखे पाहत राहा. कसे? पैसे नेऊ नका देऊ, चोरी झाली याच्यासाठी नाही आहे. सावधान ठेवते आपल्याला ते घुबड. रात्री जास्त दाखवते घुबड. अंधारातून, अंधकारातून, अज्ञानातून वाट दाखवण्याचं प्रतीक आहे घुबड. ते अंतःकरणात असलं पाहिजे लक्ष्मीच्या दासाकडे. म्हणून बाबाजी हे सगळे वाहन आहे, म्हणून देव आहे, म्हणून शास्त्र आहे, ग्रंथ आहे. काहीच खोटं नाही आहे, कोणतंच खराब नाही आहे, सगळंच चांगलं आहे. फक्त खराब कोण आहे? मेरा मन है गंदा करके हूँ शर्मिंदा, अरे बोल भगवान बोल, दर्शन होगा की नाही? मेरा मन है गंदा, आपलं मन गंदा आहे. म्हणून शेवटी सद्गुरू श्री अनंत महाराज आपल्या काळात लिहितात, गाई गेल्या वनांतरा, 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 गाई गेल्या वनांतरा. सावध होई रे चतुरा, सावध होई रे चतुरा, सावध होई रे चतुरा, चतुरा. हे घेई आपली गोंगडी, घेई आपली गोंगडी, घेई आपली गोंगडी, घेई आपली गोंगडी. चांदी गोणी पहिल्या तिरी, चांदी गोणी पहिल्या तिरी, चांदी गोणी पहिल्या तिरी, मिळून एक ठाई सर्व मिळून खाई ओ मिळवून एके ठाई सर्व मिळून. अनंत मने ऐसा काला, अनंत मने ऐसा काला,
अनंत मने ऐसा काला,
आ अनंत मने ऐसा काला, संत सांगती लोकाला, सांगती लोकाला, गाई गेल्या वनांतरा, गाई गेल्या
संत वनांतरा, गाई गेल्या वनांतरा, गाई गेल्या वनांतरा.
म्हणून महाराज लिहितात, गाई गेल्या वनांतरा सावध होई रे चतुरा, मेळवून एके ठाई सर्व मिळून काला खाई. अनंत मने ऐसा काला, संत सांगती लोकाला. अगतिकपणे अत्यंत व्याकुळ होऊन आपल्याला सांगत आहे बाप हो, पण आपल्याला लक्षातच, डोळे उघडतच नाही. कधी डोळे उघडायचे आपले? मग उद्यापासून पुस्तक वाचणं चालू कराल का कसं? पुस्तक मी सांगतो तुम्हाला, मी बाबाजीला सांगून ठेवलं, जे लोक कीर्तनाची तारीख घ्यायला आले त्यांच्या गावात आजपासून एक तास वाचन सुरू करत असाल तर तारखा देते कीर्तनाच्या, नाही तर आम्ही घरी बसतो. अट तशीच आहे आमची, दोघांची आहे अट. म्हणलं तुम्ही समजा आपल्या गावात रोज वाचन करत असाल, दोनच माणसं राहिले तरी चालते ना, दोनच माणसं तर कीर्तन करते, दोनच लागते. बालचंद्र चौधरी, अतकारे बाबाजी, दोनच माणसं, मग जमदाडे पाट, मग आहे ते मागून सगळे, दोनच माणसं लागते ना. डोके गुरुजी, गोपाळ भाऊ, रमेश भाऊ सातपुते, किती माणसं लागते हो? एक माणूस, एक तर पाहिजे, एक तरी जातीचा पाहिजे आपल्या. तुका म्हणे येते पाहिजे जातीचे, येरा गबाळाचे काम नव्हे हे, म्हणजे काही कुणबी धानबी जातवाले नव्हे, गुरुच्या जातीचे पाहिजे. मग आहे का तयार तुम्ही? तारखा घेऊन आलेले लोक अगोदर बाबाजीला म्हणायचं, बाबाजी आमच्या गावी तारीख तारीख द्या, आम्ही उद्यापासून आमच्या गावामध्ये वाचन चालू कर, कोणताही ग्रंथ वाचा, असं असेल तर तारखा, नाही तर आम्ही घरी बसतो. आम्हाला कामच कोणत्या बाबाजी? पंच्याहत्तर वर्षाचं वय झालं, शुगर आहे दोनशे, बीपी आहे, गोळ्या चालू झाल्या, आता का म्हणजे फोडू फोडू खातो म्हणता?
<laughs> नाही. ऊस गोड लागला म्हणून काय मुळासकट खावा नाही. का करतो म्हणता पंच्याहत्तर वर्षाचे झाले, विसाव्या वर्षीपासून कीर्तन करत आहे, पन्नास वर्ष झाले, पंचावन्न वर्ष झाले, तरी हेच हाल आहे आपले. म्हणून आम्ही अट ठेवली, कीर्तन ठेवायचं असेल तर आपल्या गावात वाचन चालू करा, त्याच मंडळीनं आम्ही कीर्तन देणार आहोत, अन्यथा कीर्तनाची तारीख देणार नाही. आणि पुढच्या वर्षापासून तुम्ही सगळ्या बसलेल्या तुम्हा सगळ्यांना दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस साक्या पाठ पाहिजे, ग्रामगीतेच्या ओव्या पाठ पाहिजे. का करता घेऊन तुम्ही कीर्तनाला? का का कोणता फायदा आहे तुमचा येऊन? अरे चरवी काही ठेवणी नाही आणि बाई काही <laughs> कसं पुढं कसं, चरवी काही ठेवणी नाही आणि बाई बाई काही पाहुणी नाही, मग कामाला लागा ना तुम्ही? का पाहुण्या म्हणून आल्या? नाही, कामाला लागलो पाहिजे आपण सगळे गडे हो. विसरू नका प्रार्थना. म्हणून तुमचा तुम्हाला हात जोडून विनंती आहे बाप हो, ह्या काला फक्त एक निमित्त आहे, तुम आपण सगळे एक झालो पाहिजे. आणि शेवटी जाता जाता तुम्हाला सांगतो, आपापले घरं जोडणं चालू करा, घरात भांडणं करू नका, एकाच्या दोन सिलेंडर करू नका. आता चुली म्हणता येत नाही, सिलेंडर म्हणा लागत. सिलेंडर ना शेगडी एकच राहिली पाहिजे एकाच घरात. घरात लोक किती राहो, गुरुदेवाची असेल तर घरं वेगळे करू नका, एकजूट व्हा. बायको आली तर पटकन खोली करून जाऊ नका, पोराला जास्त शिकवू नका. शिकवायचं असेल तर ग्रामगीता लावा, शिकत असेल तर त्याला गुरुदेव सांगा, त्यांना ज्ञानेश्वरी सांगा. वकील होऊ द्या पण ग्रामगीतेच्या आधाराने वकिली करू द्या, डॉक्टरी करू द्या. वा बापो, स्वर्गमय संसार हो. वेळ खूप होत आहे, बोलायसाठी खूप आहे, बाबाजी समोरच्या कीर्तनात घेणार आहे. म्हणून तुम्ही सर्व लोक माझे मायबाप, माझ्यासारखं एका अज्ञानी माणसाचं नाही तुम्ही ऐकून घेतलं, काही म्हणत नाही. मी तुम्हाला किती शिव्या देतो मंगांपासून, अडीच वाजल्यापासून शिव्या देत आहो. मग चांगलं म्हटलं का तुम्हाला कोणाला तरी? अडीच वाजल्यापासून शिव्या देता बाबाजी, पण तुम्ही एकाने चप्पल फेकून नाही मारली, याच्यात आनंद आहे. हा संतांच्या विचाराचा विजय आहे. आता तर बाबा जजले काळं फासत आहे, चप्पल फेकून मारत आहे, असा काळ आहे. नाही, संताच्या जिथं संत आहे ना, वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ, कोण्याही जीवाचा न गळो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे तुका म्हणे एका देहाचे अवयव सुख दुःख जीव भोग पावे. म्हणून असा काला तुम्ही आपल्या अंतःकरणात घ्या. आणि आता आपण आरती घेऊया, आरतीसाठी उभे व्हा. कोणाची आरती? आरती श्री अनंता महाराजा कृपावंता
दृष्टिरेखा समर्था आरती अनंता.
समर्थ आरती हे अविद्येने
जीव ग्रासिले मोहबंधनी पडिले
म्हणून
ज्ञान सकळासिले आरती श्री अनंता.
ज्ञान हे सकल संताचे
सार जगाचे मंथन तुझी परंपरा खंडन करून दिले ज्ञानांजन आरती श्री अनंता. जगी
पंथ
उभा
कदा जाणे न स्वच्छंद ब्रह्मनिशिला अखंड आरती श्री हे आत्मा ब्रह्म प्रभु अंश गुंतवून सकलास फुलविले जीवापास तो केला उपदेश. अपेक्षा ज्ञान
प्राप्त करून कल्याण
साधना दिले मार्ग चोखाळून आरती श्री हे सद्गुरु
अगाध
निरसिला देह भेद जीवा आरती श्री
भेद अनंता.
हे गुरुमूर्ती निज स्वयं
पारचोर दिली
आरती श्री
महाराज कृपावंता
ओ माझ्या सद्गुरु माझ्या
निराकार
हो सप्तमी सागराचा वेढा कैसा घातला, सप्तमी सागराचा वेढा कैसा घातला, तुका म्हणे दास माझा ओ
प्रेमे
आनंद
भावे
विठ्ठल. श्री सद्गुरुनाथ महाराज. सर्वांनी पुनश्च आपलं स्थान ग्रहण करा. पुढची सूचना आपल्याला भोपटे सर देणार आहे. थोडंसं उतरून घे.
हॅलो, सर्वांनी खाली बसावं. काला आपल्यापर्यंत येईल. अतिशय सुंदर असं शुद्ध अंतकरण नाही संत सेवा तया नाही या अभंगाचं उत्कृष्ट असं.